महत्त्वाची बातमी आहे. हिंगणघाटच्या सभेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची टोलेबाजी बघायला मिळाली आहे. 3 ते 4 वर्षांपूर्वी मला जास्त केस होते, आता कमी झाले असं मिश्किल वक्तव्य देवेंद्र फडणवीस यांनी केलं. वर्ध्यात मेडिकल कॉलेज व्हावं यासाठी समीर भाऊंनी खूप पाठपुरावा केला. समीर भाऊंच्या पाठपुराव्यामुळे डोक्यावरचे केस कमी झाले असं मुख्यमंत्री म्हणाले.
या वर्धा जिल्ह्यामध्ये आम्ही मेडिकल कॉलेज देण्याचा ज्यावेळेस निर्णय केला त्यावेळी जोपर्यंत ते मेडिकल कॉलेज आम्ही मंजूर करत नाही तोपर्यंत समीर भाऊनी आमचा पिच्छा सोडला नाही. तुम्ही बघा, एक 3-4 वर्षापूर्वी मला जास्त केस होते, आता कमी झाले. ते समीर भाऊंच्या पाठपुराव्यामुळेच झाले, कारण इतका पाठपुरावा ते करतात, एकदा त्यांनी मनात घेतलं की ते त्यांचं काम मंजूर झाल्याशिवाय तुमचा पाठपुरावा सोडतच नाही.
जुन्नर तालुका बिबट्या प्रवण क्षेत्र घोषित. Ajit Pawar यांनी ही माहिती दिली. मानव आणि बिबट्या संघर्ष चिंताजनक असल्याचं Ajit Pawar म्हणाले. गेल्या काही दिवसांपासून बिबट्यांचा त्रास वाढला असल्याचंही Ajit Pawar यांनी म्हटलेलं आहे.
जुन्नर तालुका हे बिबट्या प्रवण क्षेत्र म्हणून घोषित केलेला आहे. इथं मानव बिबट्या संघर्ष हा चिंताजनक झालेला आहे. त्यावर तातडीने उपाययोजना करण्याच्यासाठीचं काम आपण केलंय. अशा प्रकारच्या प्राण्यांना गोळी घालता येत नाही बंदुकीने, त्याच्याकरता परवानगी घ्यावी लागते आणि त्या सगळ्या परवानग्या घेत असताना आपल्याकडे बिबट्यांचा त्रास मागील काही वर्षामध्ये वाढलेला आहे. ऊसाचं क्षेत्र वाढलंय, त्याच्यामुळे माझ्या ह्या 3 जिल्ह्यामध्ये आहेच, परंतु तो जुन्नर, खेड, आंबेगाव, पारनेर, तिकडं पलीकडे शिरूर, शिरूरमधनं आता दौंड, बारामती सगळीकडे ऊसाच्या क्षेत्रामध्ये त्यांनी त्या ठिकाणी वास्तव्य ठेवायला सुरुवात केलेली आहे.
उद्धव ठाकरे यांच्या टीकेला Keshav Upadhyay यांनी प्रत्युत्तर दिलंय. प्रदूषण मुंबईमधील असो की राजकीय, ते रोखण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सक्षम असं उपाध्ये म्हणाले.
किंवा राजकीय प्रदूषण असो, ते रोखण्यासाठी देवेंद्रजी समर्थ आहेत. मुंबईत प्रदूषण होऊ नये म्हणून तुम्ही कोणती पावलं उचललीत? पण STP प्रकल्प सुरुवात व्हायला देवेंद्रजी मुख्यमंत्री व्हावे लागले. तोपर्यंत मुंबईतलं घाण पाणी समुद्रात तसंच मिसळलं जायचं. किती मोठं प्रदूषण.
समरजित घाटगे मुख्यमंत्री फडणवीसांचे आवडते असं हसन मुश्रीफ म्हणाले. आमच्यामध्ये धमक आहे म्हणून आम्ही जिल्ह्याचं नेतृत्व करतोय असंही त्यांनी म्हटलंय. शिंदेच्या खासदारांना आम्हाला दृष्ट लावली, जनता काजळ लावेल, आम्ही एकत्र आल्याचं काहींना वाईट वाटतंय असंही हसन मुश्रीफ यांनी म्हटलंय.
मुख्यमंत्री महोदयांचे ब्ल्यू आईड म्हणजे आवडते असे ते समज झाली आहे. म्हणजे मी काय आवडता असा नाही, परंतु ते जरा जास्त आवडते आहेत. खासदार धैर्यशील माने होते, ते eknath Shinde, ते म्हणाले अशा रित्या वगैरे असं काय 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 बरंच बोलले. मी त्याच्यावर बोललो, पण तुम्हाला वाटते कशासाठी अपशकुन करतायत, कशासाठी दृष्टी लावतायत? ते लावणार लावू देत, तुम्ही मात्र लावू नका, तुम्ही आम्हाला काजळ लावा.
पुण्यात PMPL बस चालकाची नागरिकांवर अरेरावी बघायला मिळाली. माझं डोकं गरम करू नको, माझा भाऊ पोलिसात आहे असं त्यानं म्हटलंय. PMPL बस चालकाचा मुजोरपणा समोर आला आणि या संदर्भातला व्हिडिओ व्हायरल झालाय. किरकोळ कारणावरून बस चालक आणि स्थानिकांमध्ये वाद झालाय.
खोटं बोलायचं नाही. कॅमेरे हा PMT वाला लोकांना उडवण्याच्या अनुषंगाने आणि माझी गाडी दाबलेली मुद्दाम. आता तुझा व्हिडिओ व्हायरल करणार, तू लोकांच्या जीवाशी खेळतो का? नाव सांग तुझं, ए नाव सांग तुझं. खोटं बोलायचं नाही, कॅमेरे चेक करेल मी आत्ताच्या आत्ता. अजिबात खोटं बोलायचं नाही. हा, अंगावर गाडी घालतो तू, अंगावर गाडी घालतो का? हा घे व्हिडिओ. तुझा काय रुबाब रे, अंगावर गाडी घालणार तू? तू अंगावर गाडी घालणार का? हा लोक.
समोर येते सोलापूरच्या बस स्थानकाची अवस्था पाहून परिवहन मंत्री सरनाईक हे संतापलेत. एसटी डेपोच्या आगार प्रमुखाला परिवहन मंत्र्यांनी निलंबितही केलंय. कारवाई केल्यानंतर डोळे उघडणार असतील तर कारवाई करावी लागेल. आगार प्रमुखाला निलंबित केल्यानंतर सरनाईकांनी ही प्रतिक्रिया दिली आहे.
1, 2, 3, 4, 5, 5 तोटे आहेत. एक नळ चालू आहे फक्त. ह्या एक आठवड्याच्या काळामध्ये सुद्धा तुम्हाला ज्या 2-3 ठिकाणी मी बघितलं ते स्वच्छ तुम्ही केलं.
तर आपण पाहतोय सोलापूरच्या बस स्थानकाची ही अवस्था पाहून परिवहन मंत्री सरनाईक हे संतापलेत.
नळ 5 तोटे आहेत, त्यापैकी फक्त एक नळ चालू आहे. त्याच्या आजूबाजूचा परिसर तुम्ही अतिशय घाण वास त्या ठिकाणी आहे. पिण्याच्या पाण्याच्या ठिकाणी त्यांनी स्वच्छता केलेली आहे, परंतु एकच नळ चालू आहे, 5 नळ त्या ठिकाणी बंद आहेत. बाकीची जी दुरावस्था जी आहे ती तशीच आहे. तर अशा परिस्थितीमध्ये नाईलाज असतो का होईना, परंतु मला ह्या डेपो मॅनेजरला आज निलंबित करावं लागलं. आणि हा निलंबित करण्यामागचा उद्देश काय की राज्यामध्ये महायुती सरकारच्या माध्यमातून सगळी ST स्थानकं चांगली असावी, स्वच्छ असावी, लोकांना प्यायला पाणी मिळावं, ही अशी भूमिका राज्य शासनाची आहे, आमच्या सरकारची आहे. मंत्र्यांची असताना सुद्धा आमच्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून योग्य प्रकारे जर त्यावर कारवाई होत नसेल तर नाईलाजानं का होईना पण आम्हाला असे निर्णय घ्यावे लागतील. आणि जशी परिस्थिती सोलापूर बस स्थानकाची आहे तशीच जर राज्यातल्या इतर ठिकाणी जर अशी अस्वच्छता करण्याचा किंवा ठेवण्याचा प्रयत्न त्या डेपो मॅनेजरने केला तर आम्हाला प्रत्येक ठिकाणी अशीच कडक कारवाई करावी लागेल. काही निर्णय घेत असताना नाईलाजाने निर्णय घ्यावे लागतात. हा सुद्धा निर्णय नाईलाजानं मला घ्यावा लागला, परंतु शेवटी काहीतरी कारवाई करणं मंत्र्यांकडनं अपेक्षित असतं लोकांना, आणि ही कारवाई केल्यानंतरच जर त्यांना त्यांचे डोळे उघडत असतील तर माझा सुद्धा नाईलाज आहे, त्यामुळे हा निर्णय घेतलाय. मला सुद्धा तो निर्णय आवडले.